नमस्कार, आई ची पाककृती Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत मैत्रिणींनो. आज आपण श्रावण स्पेशल थाळी पाहतोय. खूप साध्या, सोप्या आणि झटपट होणाऱ्या या रेसिपी आहेत मैत्रिणींनो. खायलाही तितक्याच छान लागतात, नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता इथं मऊ लुसलुशीत चपाती आपली तयार आहे. त्याचबरोबर अळूवडी, अळूवडीची खूप साधी सोपी अशी रेसिपी आपल्या चॅनलला आहे मैत्रिणींनो, नक्की पहा. कारलंसुद्धा, कारल्यामध्ये इथं काप केलेले आहेत. जसे आपण बटाट्यात चकल्या करतो मैत्रिणींनो, त्या पद्धतीने कारलं कट करून कांदा टोमॅटो घालून इथं कारल्याची भाजी केलेली आहे. मेथीची भाजीची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड आहे, तीही नक्की पहा. त्याचबरोबर या साईडला बटाट्याची भाजी आहे, डाळ भात आणि त्याचबरोबर पापड, वेफर आणि पापड आहे. तुमच्याकडे श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी काय काय केलं जातं नक्की सांगा. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा छान अशा रेसिपीसोबत.